Rahaupdatenews.
विशालगड हिंसाचार विरुद्ध चाळीसगाव मुस्लिम समाजाने दिले निवेदन. विशालगडवर हिंसाचार करणाऱ्या दंगेखोरांवर कठोर कारवाई करून हिंसाचार, दगडफेक, जाळपोळमध्ये नुकसान झालेल्या निष्पाप लोकांना तात्काळ आर्थिक मदत देणे यासाठी चाळीसगाव अल्पसंख्याक विकास मंडळ तालुका व शहर मुस्लिम कार्यकर्ते यांनी तहसीलदार प्रशांत पाटील, शहर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना दिले निवेदन. अतिक्रमणमुक्त विशाळगड मोहिमेला हिंसक वळण देऊन दंगेखोरांनी मलिक रेहान दर्गा व मस्जिद जवळ जय श्रीरामच्या घोषणा देत दगडफेक केली. खरं तर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ही घटना शाहू फुले आंबेडकर विचारांना काळीमा फासणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकोणसाठ मध्ये विशाळगड जिंकून घेतला होता. म्हणजे जवळपास त्रेचाळीस वर्ष मराठ्यांची विशालगडावर सत्ता होती. मात्र त्या काळात छत्रपती शिवरायांनी मलिक रेहान दर्गा व मस्जिद या वस्तूंच्या मूळ स्वरूपाला धक्का लावला नव्हता. म्हणजेच या वस्तू एक हजार सहाशे एकोणसाठच्या आधीपासून अस्तित्वात होत्या. हा इतिहास शिवप्रेमींनी विसरू नये. विशालगडावरील हिंसाचार घटनेचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आणखी तणाव निर्माण झाला आहे. विशालगडच्या पायथ्याशी असलेले गजापूर गावात प्रक्षुब्ध जमावाने दगडफेक, जाळपोळ केली. यामध्ये अनेक घरे, वाहने जळून खाक झाली. विशेष म्हणजे अतिक्रमणाशी या गावाचा कोणताच संबंध नव्हता. विशेष करून तेथील अल्पसंख्याक समाजावर टार्गेट करून हिंसा घडवण्यात आली. विशालगड अतिक्रमण प्रकरण हा कोर्टात न्यायप्रविष्ट आहे. अतिक्रमणाविरोधी मोहिमेत कायदेशीर प्रक्रिया पाळली जात नाही. कायदा हातात घेण्याचा कोणालाही अधिकार नाही. म्हणून सदरील प्रकरणाची सखोल चौकशी करून जाळपोळमध्ये झालेल्या नुकसानाची भरपाई तात्काळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी द्यावी व संबंधित दंगेखोरांवर कायदेशीर कारवाई करून दंगेखोरांना अटक करण्यात यावी आणि महाराष्ट्रामध्ये कायद्याचे राज्य प्रस्थापित करावे अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी अल्पसंख्याक विकास मंडळ तालुका अध्यक्ष मुराद पटेल, सचिव अजिज खाटीक, शहर अध्यक्ष सलमान खान, सचिव वसीम शेख, संघटक फिरोज कादरी, शिवसेना अल्पसंख्याक शहर अध्यक्ष वसीम शेख, चेअरमन बाबा कुरेशी, अलीम शेख, मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.
आज रोजी कोल्हापूर विशाळगडाच्या प्रकरणामध्ये आम्ही समाज बांधव मुस्लिम आम्ही या ठिकाणी आलेले आहे. तहसीलदार साहेब, पी I Saheb, police upper निरीक्षक आणि मुख्यमंत्री, गृहमंत्री, न्याय विभाग मंत्री या सर्व मंत्र्यांना आमची मुस्लिम समाजाच्या, महाराष्ट्राच्या समाजाच्या बांधवांची विनंती आहे. या प्रकरणामध्ये खूप लोकांचे मन दुखलेले आहे. अत्यंत वाईट घटना आहे. अशी घटना व्हायला पाहिजे नाही, म्हणून आम्ही शांततेच्या मार्गाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार आम्ही आमच्या शांततेने निवेदन देत आहे. आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज आम्ही यांचे एक मुस्लिम मावळे आणि इतिहास याचा सांगतो का शिवाजी महाराजांपाशी कोणी जातीचे लोक असेल तर मुस्लिम लोक सर्वात जास्ती विश्वासी होते. त्यापैकी आम्ही मुस्लिम मावळे म्हणून आम्ही आम्ही सुद्धा राजांच्या विचारावर चालणारे लोक आहे आणि जे संभाजी राजे आहे त्यांनी जे मस्जिदांना शहीद केला, शिवाजी महाराज मस्जिदांचे निर्माणी करायचे, शिवाजी महाराज मस्जिदाच्या विरोधात नाही होते. आम्ही महाराजांना मानणारे लोक आहे, संविधानाला मानणारे लोक आहे. आम्ही काय तुमच्यातला एक वेगळा भाग नाही. आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव सर्व भारतातले नागरिक आहे आणि सर्व आपण भारतातले भारतावर प्रेम करणारे लोक आहे. आज अखंड भारताचा मन दुखलेलं आहे, ते तरी देखील सर्व मंत्र्यांना आमची विनंती आहे का याच्यावर दखल घेऊन तात्काळ मुख्य आरोपीला अटक करून याचे नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. आम्ही पण एक तुमचे वारसदार आहे, आम्ही हक्कदार आहे, आम्ही काय उपरे नाही आहे. जर समाजावर प्रत्येक पारेला असा अन्याय होणार तर मुस्लिम समाज हे तुमचा अन्याय खपवून घेणार नाही. हे देखील शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करत आहे.
अल्पसंख्यक विकास मंडल की तरफ से चालीसगांव तहसील और पुलिस डिपार्टमेंट को भी हम लोगों ने निवेदन दिया है. विशालगढ़ कोल्हापुर शहर के अंदर जो घटना हुई है, ये बड़ी उस चीज़ की हम लोग निंदा करते हैं. और जो मस्जिदों को तोड़ा गया, साथ में मुस्लिम समाज की भावनाओं को ठेस पहुंचाई गई, इस चीज़ के लिए मुस्लिम समाज और जितने भी लोग हम यहाँ पे मौजूद हैं, इस चीज़ का दुख जताते हैं. और ऐसी घटनाएं ना हो महाराष्ट्र में. ये मुल्क बाबा साहेब अम्बेडकर के संविधान के ऊपर चलता है और अतिक्रमण के नाम पर ये जो काम किया गया, ये नहीं होना चाहिए था. ये काम नगर पालिका का होता है, लेकिन ये सोची समझी साजिश के तहत इस काम को किया गया है. इस चीज़ का हम विरोध करते हैं और और गुनहगार पे कड़ी सी कड़ी सज़ा हो. और जिन लोगों ने मस्जिदों को, घरों को तोड़ा है, इन पे कार्रवाई होनी चाहिए और उन लोगों को कम से कम पाँच लाख रुपये मिलना चाहिए. जिनकी दुकानें टूटी है, जिनके मकान टूटे, उनको कम से कम दस लाख रुपए मिलना चाहिए. और जो मस्जिद को शहीद किया गया, पूरी मस्जिद को तामीर करके मिलना चाहिए. ये हम लोगों की मांगनी है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.